aai karj yojana ही योजना महाराष्ट्र शासनाची एक महत्त्वाची योजना आहे. या योजनेचा उद्देश म्हणजे महिलांना स्वतःचा व्यवसाय, रोजगार किंवा स्वयंपूर्ण होण्यासाठी स्वस्त दरात कर्ज देणं हा आहे. तर काय आहे aai karj yojana, या योजनेचा उद्देश, पात्रता आणि कागदपत्र, त्याचबरोबर या योजनेचा लाभ कोणाला मिळणार याबाबतची माहिती थोडक्यात या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहे. व्हिडिओला सुरुवात करण्याआधी चॅनलवर तुम्ही नवीन आला असाल, चॅनलला सबस्क्राईब करून बाजूला असलेल्या बेल आयकॉनला प्रेस करून घ्या. अशाच कामाचे व्हिडिओ तुम्हाला भेटत राहतील. मग आता या योजनेसाठी पात्रता काय असणार आहे हे आपण पाहूया. तर महिला ही महाराष्ट्राची रहिवासी असावी, यांचं वय किमान 18 ते कमाल 60 वर्ष असावं. महिला बचत गट, स्वयंसहायता गट सदस्य असणं आवश्यक आहे. कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न 8 लाख रुपयापेक्षा कमी असावं. बँक खातं आधार लिंक असणं. आता कर्ज किती मिळतं? तर वैयक्तिक महिलासाठी 10,000 ते 50,000 आणि महिला बचत गटासाठी 1 लाख ते 10 लाखापर्यंत हे कर्ज मिळतं. आता काही प्रकरणात कर्जमाफी किंवा कमी व्याजदर मिळतो, तर वेळेत परतफेड केल्यास सबसिडी सुद्धा मिळत असते. तर आता कर्ज कशासाठी वापरता येते? किराणा दुकान असेल, शिवणकाम असेल, बुटीक शेती असेल किंवा पूरक व्यवसाय, डेअरी जसं कुक्कुटपालन, खाद्यपदार्थ व्यवसाय असेल किंवा मोबाईल रिपेअर, ब्युटी पार्लर इत्यादी यासाठी असणार आहे. तर लागणारे कागदपत्र कोणती? Aadhaar card, ration card, bank passbook, उत्पन्न प्रमाणपत्र, रहिवासी दाखला, बचत गट आणि 2 पासपोर्ट फोटो. तर अर्ज करायचा कुठे? तर आता जवळच्या महिला व बालविकास कार्यालयामध्ये जायचं आहे. महिला आर्थिक विकास महामंडळ म्हणजेच MAVIM केंद्रात अर्ज हा फॉर्म भरून तुम्हाला कागदपत्र आणि बँक तपासणीसाठी नंतर कर्ज तुमचं मंजूर होणार आहे. तर अशा प्रकारे तुम्हालाही छोटं मोठं कर्ज घ्यायचं असेल, तुम्ही बचत गटाचे सदस्य असाल तर आता aai karj योजनेमार्फत तुम्हाला कर्ज हे मंजूर होणार आहे. तर महिला आणि महिला बाल कल्याण विकास या ऑफिसमध्ये जाऊन तुम्हाला हा अर्ज करायचा आहे. अर्ज ऑफलाईन आहे. अर्ज तुम्हाला झेरॉक्सवर मिळेल किंवा तुम्ही महिला बाल कल्याण विकास या कार्यालयात जाऊन सुद्धा अर्ज घेऊ शकता. या अर्जासोबत ही सर्व कागदपत्र जोडून तुम्ही aai karj yojana या योजनेसाठी अर्ज करू शकता. मित्रांनो, तुम्ही बचत गटाच्या सदस्य असाल, बचत गटाच्या महिला असाल, तुम्हालाही छोटा मोठा एखादा व्यवसाय करायचा असेल तर या व्हिडिओमध्ये आपण जे व्यवसाय मेन्शन केलेले असेल या व्यवसाय संदर्भात मित्रांनो aai karj yojana महिला व बाल कल्याण विकास या कार्यालयामार्फत राबवल्या जात असते. आता तुम्ही या कर्जा घेऊन तुम्ही छोटा मोठा व्यवसाय करू शकता. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये जी माहिती आपण मेन्शन केली ही महिला व बाल कल्याण विकास या कार्यालयामधून आपण ही माहिती मिळवली होती. याच्याच आधारावर आपण आजचा हा व्हिडिओ बनवला आहे. व्हिडिओमधील माहिती दिलेली आहे. माहिती तुम्हाला कशी वाटली, तुमच्या फायद्याची असेल नक्कीच कमेंटमध्ये कमेंट करून कळवा आणि चॅनलवर तुम्ही नवीन आला असाल चॅनलला सबस्क्राईब करून बाजूला असलेल्या बेल आयकॉनला नक्कीच प्रेस करून घ्या.